तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे दहा जुलैच्या व्हिडिओ रिव्ह्यूमध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आजचा भाग सुद्धा कालच्या भागा इतकाच धमाकेदार होणार आहे, त्यामुळे आजचा भाग बघायला विसरू नका आणि तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या भागाची सुरुवात होते कोर्टापासून, जिथे कोर्टामध्ये अर्जुन, सायली, चैतन्य आणि मधुभाऊ आलेले असतात आणि सायली मधुभाऊंना धीर देत असते की इथून पुढे सगळे फासे आपल्या बाजूने पडणार आहेत, त्यामुळे तुम्ही निर्धास्त राहा. चैतन्य म्हणतो, मधुभाऊ तुम्ही फक्त ना बघत राहा की प्रत्येक हिअरिंगला अर्जुन कशी फटकेबाजी करतो ते आणि समोरच्या पार्टीचे कसे चिंधड्या उडतात ते. आणि इतकंच नाही तर हाच जावी तुम्हाला सात जन्म मिळावा म्हणून तुम्ही स्वतः वडाला फेऱ्या मारताल. असं बोलल्यानंतर सगळं वातावरण एकदम दिलखुलास होऊन जातं मित्रांनो. आणि इकडे बाहेर मात्र महिपत, साक्षी, प्रिया आणि नागराज दामिनीची वाट पाहत असतात आणि दामिनी आल्या आल्या महिपत जाम चिडतो. आज जर अर्जुनने कोर्टामध्ये कुठले पुरावे सादर केले तर तुम्हाला महागात पडेल असं म्हटल्यानंतर दामिनी त्याला म्हणते, म्हणजे तुम्ही मला धमकी देताय ते पण कोर्टाच्या आवारात आणि ते पण मी तुमचे वकील असताना. मग साक्षीला कळतं की काहीतरी मॅटर बिघडेल म्हणून ती क्षमा मागते. ते म्हणते, नाही नाही मॅडम, आम्ही खूप घाबरलोय, ह्या अर्जुन सुभेदाराने अचानक तारीख मागितल्यामुळे आम्हाला काय करावं तेच कळना. दामिनी म्हणते त्याच्या नाकातोंडात पाणी शिरलंय, तो एकदम घाबरलाय आणि साहजिकच आहे त्याला तीस दिवसांचा वेळ दिल्यानंतर त्याला काही ना काही हातपाय मारावं लागतील ना. तुम्ही उगाच टेन्शन घेताय, मी तुमचं टेन्शन कमी करण्याचे पैसे घेते ना. आणि आज बघा कोर्टामध्ये सुद्धा अर्जुनचं ततममच होईल आणि तुम्हाला ते बघून तुमचे पैसे वसूल झाल्याचं एक फील येईल. चला कोर्टात जाऊया म्हणून ती कोर्टामध्ये निघून जाते आणि हे तिच्या मागे निघतात चौघं. पण तेवढ्या समोर येतो रविराज. रविराजला पाहून हे चौघी चौघी लपून बसतात, <laughs> म्हणजे अर्जुन तर बाजूला राहिलाय, रविराजच पाहून लपून बसतात. मग रविराज कोर्टामध्ये गेल्यानंतर हे सुद्धा कोर्टामध्ये येतात आणि प्रिया उशिरा आल्यामुळे रविराज त्याच्यावर जाम चिडतो. आणि मग अर्जुन उठतो आणि दामिनीकडे जात म्हणतो, दामिनी मॅडम तुम्ही खूप छान काम केलंय. तिलाही कळत नाही हा सगळं बोलतोय. तो म्हणतो की केस तशी पण लवकर संपणार होती माझ्याकडनं, पण तुम्ही ना आणखी लवकर संपवण्यासाठी जे काय प्रयत्न केलेत ना, खरंच तुमची मनापासून धन्यवाद. म्हणजे तीस तारखेपर्यंत निकाल लागेल आणि बघा तुम्ही निकाल काय लागेल, त्या निकालासाठी तुम्ही तयार राहा. मग ती पण म्हणते, अर्जुन सुभेदार आम्ही सगळ्या निकालासाठी आधीच तयार आहोत, तुम्ही तुमचं बघा. मग तो म्हणतो ऑल the best. आणि मग मित्रांनो जज साहेब याच्या कोर्टामध्ये येतात, कोर्टाचं काम करायला सुरुवात होते आणि जज साहेब दामिनी देशमुखला पहिल्यांदा बोलायला बोलवतात. दामिनी म्हणते, जज साहेब मी मागच्याच हिअरिंगला सगळं सांगितले, सगळे पुरावे पण दिलेत आणि आता फक्त हे अर्जुन सुभेदारांना हौस आहे तारखा मागवायची आणि त्यामुळे आम्हाला ते कोर्टात यावं लागतं. ते नुसता कोर्टाचा वेळ वाया घालवतात आणि आम्ही सादर केलेल्या पुराव्यावर हे सिद्ध होतं की तो खून मधुकर पाटील यांनीच केलाय. तर माझी कोर्टाला अशी विनंती आहे की त्यांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी आणि साक्षी शिकरे यांना निर्दोष मुक्त करावं.
मग मित्रांनो आता अर्जुनची बारी, आता आली आहे अर्जुनची बारी. अर्जुन कोर्टामध्ये जेव्हा स्टेटमेंट त्याला उठतो तो म्हणतो, मिलॉर्ड, ॲडव्होकेट दामिनी देशमुख किती जरी म्हटलं तरी केस इथे काही संपत नाही. आमच्याकडे असे काही पुरावे आहेत की ज्याच्यामुळे ही केस एकशे ऐंशी डिग्री फिरू शकते. आणि तो ज्यावेळेस असं बोलतो त्यावेळेस सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे होतात. मग तो म्हणतो, मला ना साक्षी शिकरे यांना काही प्रश्न विचारायची परवानगी हवी आहे. आणि कोर्टाने परवानगी दिल्यानंतर अर्जुन साक्षीला पहिला प्रश्न विचारतो की मागच्या वेळेस तुमच्या वकील ॲडव्होकेट देशमुख यांनी खुनाच्या दिवशी काय घडलं होतं ते सगळं सांगितलंय, त्यामुळे मी ती आता हिस्ट्री रिपीट करून कोर्टाचा बहुमूल्य वेळ वाया घालवणार नाही. म्हणजे तो असा टोमणा मारतो दामिनी देशमुखला. पण मला ना एक प्रश्न खूपच सतावतोय आणि याचं उत्तर तुम्ही किंवा तुमच्या वकील ॲडव्होकेट देशमुख देऊ शकतील अशी मला पूर्णपणे खात्री आहे. तर माझा प्रश्न असा आहे की मी तुम्ही रिसॉर्टमधून निघालात बाहेर आणि दोन तासासाठी तुम्ही बाहेर कुठेतरी गेला होतात, ते दोन तास तुम्ही कुठे गेला होता सांगा ना, सांगा साक्षी शिकरे, सांगा ना. काहीतरी विचारलं मी, तुम्ही सांगा दोन तास तुम्ही गेला कुठे होतात, कारण याआधी तुम्ही बऱ्याचदा सांगितलंय. आणि अर्जुन मुद्दामून कोर्टाला म्हणतो, जज साहेब म्हणजे याच्या आधी तीनदा यांनी खोटं सांगितलंय की त्या खुनाच्या रात्री त्या दोन तास कुठे होता. वेळोवेळी त्यांनी काय केलंय, खोटे पुरावे कोर्टात सादर केलेत आणि वेळ कोर्टाचा वाया घातलाय. मग अर्जुन जोरात साक्षी ओरडतो की सांगा मी साक्षी, तुम्ही त्या दिवशी दोन तास कुठे गेला होता. मग मात्र ती ना प्रचंड घाबरते. तिला घाबरलेलं बघून अर्जुन म्हणतो, पाणी वगैरे मागू का? मग तेवढ्यात दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणते की मिलॉर्ड, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांना हेच ऐकायचं आहे का की त्या दोन तास आश्रमात गेल्या होत्या? मग अर्जुन म्हणतो नाही, माझी काय अशी इच्छा नाही आहे. त्यांना वाटलं त्यांनी सांगावं किंवा त्यांची इच्छा नसेल त्यांनी नाही सांगितलं तरी चालेल. मात्र साक्षी म्हणते मी माझ्या एक पर्सनल कारणामुळे मी सांगू शकत नाही कोर्टामध्ये की मी ते दोन तास कुठे गेले होते. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, हरकत नाही. याआधी तुमच्या वकिलाने, मागच्या वकिलाने कोर्टात तीनदा पुरावे सादर केलेत, ते फुटेज, ते फोटो, पार्टीचे फोटो वगैरे किंवा ते एंट्री रजिस्टर. पण मला सांगा मी साक्षी शिकरे, ते इव्हिनिंग स्टार हॉटेल जे आहे ते एकदम फाईव्ह स्टार आहे आणि आजच्या डिजिटल युगामध्ये तुम्हाला असं वाटतं का कोणी असं एंट्री रजिस्टर मेंटेन करतं म्हणून? आहे ना, एकदम म्हणजे शॉकिंग गोष्ट आहे ना ही. मग मात्र साक्षी मान खाली घालते, तिलाही कळत नाही काय बोलावं ते. आणि इकडे महिपत आणि प्रिया यांचे चेहरे पण असे बघण्यासारखे होतात. मग अर्जुन पुढे विचारतो, बट ठीक आहे तेही जाऊ द्या, तुम्ही ते फुटेज पण कोर्टात सादर केलं की तुम्ही पार्टी करत होता वगैरे वगैरे, पण मी लॉर्ड आता मी असे काही शॉकिंग गोष्ट तुम्हाला सांगतो की त्या दिवशी मी साक्षी शिकरे रिसॉर्टहून बाहेर पडल्यानंतर आश्रमात गेल्याच नव्हत्या.
असं म्हटल्यानंतर सगळे शॉकमध्ये जातात. तो म्हणतो I repeat, मी साक्षी शिकरे त्या दिवशी रिसॉर्टहून बाहेर पडल्यानंतर आश्रमात गेल्याच नव्हत्या. मग तो साक्षीला पाहून म्हणतो काय झालं, सरप्राईज झाले की शॉक झाल्या की तुमचा अपोजिशनवाला वकील तुमच्या बाजूने बोलतोय? आणि मित्रांनो त्यावेळेस ना धाव म्हणजे मधुभाऊ सुद्धा घाबरतो की काय चाललंय. रविराज सुद्धा विचार करतो ह्या अर्जुनला आज काय झालं, असं काय बोलतोय हा. मग मात्र अर्जुन पुढे बोलतो हो मिलाड, कारण त्यांनी आत्तापर्यंत कोर्टात जे काही पुरावे सादर केले म्हणजे जेवणा खाण्याची बिलं असतील, ते फोटो असतील किंवा ते फुटेज काय आहे ते ते सगळं आहे अकरा जानेवारीचं. खून झालाय तेरा जानेवारीला आणि त्यांनी कोर्टात जे पुरावे सादर केले ते ॲक्च्युली आहेत अकरा जानेवारीचे. म्हणजे त्यांनी कोर्टात जे पुरावे सादर केले ते सगळे खरे होते, फक्त एकच गोष्ट खोटी होती ती म्हणजे तारीख. म्हणजे त्यांनी काय केलं, अकरा जानेवारी तारीख एडिट करून तेरा जानेवारी केली. म्हणजे खुनाच्या दिवशी तेरा जानेवारीला त्या रिसॉर्टमध्ये गेल्याच नव्हता हे त्यावरून प्रूव्ह होतं. म्हणजे त्या सकाळी काय दुपारी काय दिवसभरात कधीही त्या रिसॉर्टमध्ये गेल्याच नव्हत्या, कारण त्या दिवशी त्या गेल्या होत्या आश्रमामध्ये. आणि मित्रांनो इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. आणि मित्रांनो आजची अर्जुनची बॅटिंग किंवा फटकेबाजी बघून तुम्हाला कसं वाटलं कमेंट करायला विसरू नका. आणि उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्या रिसॉर्टचा मॅनेजर कोर्टामध्ये येतो आणि अर्जुन त्याला प्रश्न विचारून त्याच्याकडनं सगळं सत्य बदलून घेतो आणि तो कोर्टात कबुली करतो की तेरा तारखेला साई साक्षी हॉटेलमध्ये आलीच नव्हती. म्हणजे उद्या खूपच धमाकेदार भाग होणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट जरूर करा आणि लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.